नमस्कार मित्रांनो, जिल्ह्यात नगर परिषद निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचला असताना सर्वच राजकीय पक्षांनी जाहीर सभांचा धडाका लावला आहे. या दरम्यान आतापर्यंत राबविलेल्या योजनांची माहिती देण्यासह नवीन घोषणाही केल्या जात आहे. भाजप नेते मंत्री Girish Mahajan यांनीही भडगावमध्ये आयोजित सभेत बांधकाम कामगारांना देण्यात येणाऱ्या लाभाची माहिती दिली. दरम्यान जिल्ह्यातील 16 नगर परिषद व 2 नगर पंचायतीच्या निवडणुकांचा तापलेला माहोल आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून प्रचाराची धग सर्वत्र जाणवू लागली आहे. राज्यात महायुती अस्तित्वात असली तरी जिल्ह्यात अनेक ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत रंगली आहे. याच पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा स्थानिक निवडणुकात चर्चेचा विषय ठरू लागली आहे. विधानसभा निवडणुकीत मतदारांना मोठ्या प्रमाणात आकर्षित केलेली ही योजना आता नगर परिषद निवडणुकांतही उमेदवारांच्या प्रचाराचा केंद्रबिंदू बनली आहे. भुसावळमध्ये झालेल्या प्रचारसभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना उद्देशून या योजनेबाबत ठाम भूमिका स्पष्ट केली. काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. या योजनेच्या आशीर्वादामुळेच राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. या योजनेचं संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे, असे ते म्हणाले. एवढंच नाही तर मुख्यमंत्री फडणवीस यांचा मतदारांना सरकारने राबवलेल्या योजनांची आठवण करून देण्याचा फंडा Girish Mahajan यांनी आता अवलंबला आहे. मात्र सभेत बोलताना महाजन यांची जीभ घसरली. सरकारने बांधकाम कामगारांच्या सुरक्षेसाठी हेल्मेट, बूट, हातमोजे, पायमोजे अशा वस्तूंसह मच्छरदाणीचेही वाटप केले आहे. दिवसभर काम करून थकलेल्या कामगारांनी घरी गेल्यावर नवरा बायकोने मच्छरदाणीत झोपावे, जेणेकरून त्यांना डास चावणार नाही, असे ते बोलण्याच्या ओघात म्हणाले. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.